शाह महाराष्ट्रात परत आले. शहांचा या महिन्यातला हा तिसरा महाराष्ट्र दौरा आहे. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटायला नकोच, कारण केंद्रीय मंत्र्यांना लोकसभेचा पराभव फार जिव्हारी लागलाय. विधानसभा एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात होत आहे हे महायुतीकडून कितीही जाहीर झालं असलं तरी शहांच्या मार्गदर्शनाशिवाय महायुतीत पानही हलत नाही हे स्पष्ट दिसतंय. त्यामुळे शहांना सातत्याने महाराष्ट्र दौरे का करावे लागतायत, शहांचं नेमकं कुठे चुकतंय आणि शहा विधानसभेची ती चूक सुधारणार आहेत का, बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या होरकट रांदड, आपण पाहताय sarkarnama. लोकसभा निवडणुकीत दोन पक्ष फोडल्याचा फटका भाजपला बसला हे राज्यानं बघितलंय. फोडाफोडीच्या राजकारणामुळे भाजपला राज्यात धक्का बसत असताना केंद्रीय मंत्री amit shah पुन्हा पुन्हा विरोधी पक्ष फोडण्याचा सल्ला देतात हे नवलच आहे. amit shah यांनी नुकताच कोल्हापूर दौरा केला. विधानसभा निवडणुकीत भाजपची रणनीती काय असावी हे केंद्रीय मंत्री amit shah यांनी स्पष्ट करत असताना विरोधी पक्षांना फोडण्याचा सल्ला पुन्हा एकदा पदाधिकाऱ्यांना दिलाय. वास्तविक पाहता गेली 10 वर्षे केंद्रात भाजपची सत्ता आहे आणि राज्यात 7 वर्षे भाजपची सत्ता आहे. मात्र तरीही भाजप मतदारांमध्ये आपला इम्पॅक्ट निर्माण करू शकला नाही. विकास कामांचा चेहरा भाजपकडे नाहीये असं amit shah यांच्या वक्तव्यावरून दिसून येतं. कारण लोकसभा निवडणुकीत पराभवाची भीती आणि कुणकुण लागल्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडला, त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत बसला. ज्या काँग्रेसला भाजप संपवण्यासाठी निघाली होती तीच काँग्रेस लोकसभा निवडणुकीत मातब्बर ठरली. असं असताना पुन्हा एकदा amit shah यांनी दिलेला फोडाफोडीचा सल्ला भाजपला घसरणीवर नेऊन ठेवणार आहे की काय असा सवाल उपस्थित होतोय. भाजपने फोडाफोडीच्या राजकारणात बसलेला पक्षाला फटका यापासून धडा घेणं गरजेचं होतं, मात्र भाजपने असं केलेलं काही जाणवत नाही. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असला तरी फोडाफोडीच्या या राजकारणामुळे इतर पक्षातील आपल्या पक्षात आलेल्या नेत्यांमुळे कार्यकर्त्यांची कोंडी झाली. महायुतीच्या अंतर्गत वादामुळे शहांना महाराष्ट्राचे दौरे करावे लागतायत. आज amit शहांची शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांसोबत बैठक होणार आहे. या बैठकीत महायुतीच्या जागा वाटपाचा प्रश्न सुटेल अशी शक्यता आहे. त्यानंतर मात्र नाराज असलेले कार्यकर्ते निष्ठेने महायुतीचं काम करतात की शहांच्या फोडाफोडीच्या राजकारणाचा विजय मंत्र भाजपसाठी पुन्हा पराभवाचं कारण ठरेल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सुसंस्कृत देशात संस्कृतीचे धडे शिकवणाऱ्या राष्ट्रीय पक्षाच्या वरिष्ठ नेत्याचं हे कानमंत्र विधानसभेत भाजपला पास करणार की नापास, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वाच्या राजकीय विषयाची विश्लेषणं आम्ही रोज तुमच्यासाठी करत असतो, ती तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.